ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli बांधकाम contractor association, Sarvodaya housing Sangli, new Sarvodaya सांस्कृतिक व क्रीडा मंडळ व समस्त वडार समाज Sangli यांच्या वतीने शिवाजी क्रीडांगणावरील क्रीडापटू महेश वडर यांचे इंडियन आर्मी भरती झाल्याबद्दल महेश रमेश वडर व त्यांचे छत्रपती पुरस्कार प्राप्त प्रशिक्षक युवराज खटके सर यांचा व महेश यांचे आई कल्पना व वडील रमेश यांचा जाहीर सत्कार न्यू सर्वोदय चौकात करण्यासाठी वडार समाजाचे अंजली वडगाव नगरीचे प्रथम नागरिक सरपंच रमेश पवार, उद्योजक संजय सावंत, Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका वर्षा अमर निंबाळकर, युवा नेते आशुतोष सुनीलदादा कलकुडगी, सामाजिक कार्यकर्ते रणजित सावंत, चंद्रकांत सरगर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांचा योग्य स्वागत न्यू सर्वोदय मंडळाच्या वतीने मंडळाचे कार्यकर्ते शशिकांत धोत्रे, शेखर कलकुडगी, सुनील पवार, सर्जेराव गुंजवटे, खजिनदार विकास धोत्रे, महेश शेटजी, सुमित संजय वडर, किरण वडर, प्रकाश गुंजवटे, सौभाग्यवती शांताबाई गणपती धोत्रे यांच्या शुभहस्ते मान्यवरांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिकेचे डॉक्टर साबळे यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, काबाड कष्ट करून मोलमजुरी करणारे कल्पनाताई या महेशच्या आईंचे स्वप्न महेश यांनी साकार करून दाखवल्याबद्दल महेश याचे विशेष कौतुक केले. मोलमजुरी करणारे कुटुंबातील व्यक्ती रोज मजुरी केल्याशिवाय आपली पोटाची खळगी भरू शकत नाही. मुलांचे शिक्षण तर लांबच राहिले. अशातून घरची हालाकीची परिस्थिती असून देखील आईबापांनी आपल्याला शिकवलं याची जाणीव ठेवून महेश यांनी शिवाजी स्टेडियम येथील छत्रपती पुरस्कार प्राप्त प्रशिक्षक युवराज खटके सर यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली इंडियन आर्मीत भरती होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. महेश याला अनेक वेळा अपयश आले. त्यातून तो खचून न जाता सांगलीतील शिवाजी स्टेडियमवर जोपर्यंत आपणास यश नाही तोपर्यंत शिवाजी स्टेडियमवरच आपला मुक्काम वाढवला व रात्रंदिवस प्रॅक्टिस करून अखेर यश संपादन केल्याबद्दल महेश बरोबरच त्याचे प्रशिक्षक व आई वडिलांचे विशेष कौतुक डॉक्टर साबळे यांनी केले व पुढे म्हणाले की वडार कॉलनी नवीन वसाहत या मागास प्रवर्गातील प्रत्येक विद्यार्थी व तरुणांनी महेश यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिक्षण व क्रीडांगणावर लक्ष देऊन जिद्द चिकाटीने प्रयत्न करून आपले आई वडील गुरुजन यांचे स्वप्न साकार करावे असे आवाहन त्यांनी या महेश वडर यांच्या आर्मी भरती सत्कार समारंभाप्रसंगी केले. या सत्कार समारंभाचे संयोजन न्यू सर्वोदय मंडळाच्या वतीने करण्यात आले. सूत्रसंचालन व आभार अमोल धोत्रे यांनी केले.